नमस्कार, बातमी आहे अक्कलकोट तालुक्यातील नागणसूर येथील जगद्गुरू बसवलिंगेश्वर संस्थान तुप्पिनमठ मठाचे मठाधिपती परमपूज्य डॉक्टर अभिनव बसवलिंग महास्वामीजींचा वाढदिवस मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात आणि अनोख्या पद्धतीने आपली प्राचीन हिंदू धर्म संस्कृती आणि परंपरा जपत करण्यात आली. आपली प्राचीन संस्कृती, रूढी परंपरा जपत आपला वाढदिवस हा कापून नाही तर जगाला प्रकाश देणारा दीप प्रज्वलित करून जगात प्रकाश निर्माण करून वाढदिवस साजरा करावा असा संदेशच हिमालय योगी परमपूज्य डॉक्टर अभिनव बसवलिंग महास्वामीजींनी दिला. कापणे ही आपली संस्कृती नाही तर जोडणे आणि समाजात आपुलकीची ज्योत पेटवणे हीच आपली धर्मसंस्कृती आहे, असं या वाढदिवसाच्या माध्यमातून स्वामीजींनी जणू संदेशच दिला आहे. महास्वामीजींच्या या वाढदिवसाप्रसंगी बसवराज मंटगी, सिद्धाराम नाटीकर, बसवराज खिलारी सर, प्रकाश थंब, शिवलिंगप्पा दरगोंडा, सचिन मंटगी, सन्मुख मंटगी, वैजनाथ दानशेट्टी, संतोष प्रचंडे, बहादूर चव्हाण, हरीश पोद्दार, राजकुमार हणमगोंडा, श्रीशैल भासगी, सिद्धाराम थंब, गुंडू नरुणे, रमेश जन्मा, चेतन डोंगरीतोट, बसवराज हिप्परगी, श्रीमंत नागलगाव, लक्ष्मीपुत्र नागलगाव, बसवराज किणगी, सचिन बिराजदार, नागेश दानशेट्टी, अप्पाशा हेगडे यांच्यासह अनेक भक्त लोक उपस्थित होते. पहा स्वामीजींचा वाढदिवस कशा पद्धतीने करण्यात आला.
ಮುಟ್ಟಂತ ಬರ ಕೈ. ಮುಟ್ಟಂತ ಬರ ಕೈ.